मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियरनुसार आरक्षण देण्याचा शासन निर्णय काढण्यात आला. सातारा गॅझेटियर लागू करण्याबाबतची प्रक्रियासुद्धा सुरू झाली. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आंदोलनाचं हे मोठं यश. पण या आरक्षणाला ओबीसींचा विरोध दिवसेंदिवस आणखी तीव्र होत चाललाय. सरकारमधील आणि सरकारच्या बाहेरील ओबीसी नेते मराठा समाजाला दिलेल्या या आरक्षणाला आता उघडपणे विरोध करू लागलेत. मराठा समाजाला कुणबी म्हणून आरक्षण दिल्यावर ओबीसी समुदायाचा विरोध होणं स्वाभाविक होतं. तसे इशारे सुद्धा ओबीसी नेते आधीपासून देत होते. त्यातूनच नागपुरात ओबीसींचं आंदोलन सुरू झालं. सरकारनं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळाची एक उपसमिती स्थापन करून त्याची तीव्रता कमी केली. त्याच दरम्यान भाजपनं ओबीसी नेत्यांची समजूत काढण्यात यश मिळवलं आणि हे आंदोलन शमवण्यात सरकार यशस्वी झालं. आता हैदराबाद गॅझेटियरनुसार मराठा समाजाला आरक्षण देण्यातील अडथळा काही प्रमाणात दूर झाला असं वाटत असतानाच या आरक्षणावरून मराठा समाजामध्येच असलेला आंतरविरोध तीव्रतेने समोर येऊ लागलाय. गेल्या काही दिवसांपासून मराठा समाजातील नेते आणि अभ्यासक आरक्षणाबाबत वेगवेगळ्या भूमिका मांडतायत. त्यातील बहुतेकांची मतं जरांगे पाटलांच्या मतांशी विपरीत आहेत. त्यातून पुढं आरक्षणाचं काय होणार हा प्रश्न आहेच. शिवाय आपल्या एकूण समाजरचनेतील मोठा भाऊ मानला जाणारा मराठा समाज संकुचित विचारांच्या तात्कालिक प्रभावामुळं आपल्या प्रतिमेपेक्षा लहान होत जातोय का असाही प्रश्न उभा राहतोय. आरक्षणाचा आग्रह कायम ठेवत उद्याच्या महाराष्ट्रासाठी आपल्याला काही उदात्त भूमिका घेता येईल का याची चर्चा करणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. मराठा आरक्षणासाठी अनेक वर्षांपासून या समाजातील नेते, अभ्यासक वेगवेगळ्या मार्गांनी प्रयत्न करतायत. 2016मध्ये निघालेल्या मराठा क्रांती मोर्चापासून या प्रयत्नांना संघटित आणि प्रभावी स्वरूप आलं. कोपर्डी प्रकरणातील गुन्हेगारांना कठोर शासन करण्याबरोबरच मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीसाठी राज्यभरात निघालेल्या या मोर्चांनी जसा मराठा बांधवांच्या सहभागाचा इतिहास घडवला तसा शिस्त आणि नियोजनबद्धतेचा मापदंडही निर्माण केला. एरवी 100 आक्रमक भाषणांनी जो परिणाम घडत नाही तो या मोर्चांनी मूकपणे घडवला. कोणत्याही व्यवस्थेला आवाजवी आवाजापेक्षा प्रभावी शांततेची जास्त धास्ती वाटत असते. या मोर्चांतून न उमटलेल्या अस्फुट हुंकारांची दखल सरकारला घ्यावी लागली. मराठा समाजाच्या या आंदोलनानंतर 2018मध्ये राज्य सरकारनं मराठा समाजाला शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण देण्याचा कायदा केला. तो उच्च न्यायालयात टिकला पण सर्वोच्च न्यायालयात टिकू शकला नाही. मात्र मराठा समाजाची आरक्षणाची मागणी न्याय्य असल्याचं सरकारला किमान या आंदोलनामुळे मान्य तरी करावं लागलं होतं. या मोर्चांच्या आयोजनात सहभागी असलेले आणि त्यानंतरही आरक्षणाच्या मागणीसाठी आग्रही असलेले अनेक नेते, अभ्यासक वेगवेगळ्या माध्यमांतून प्रयत्न करत होते. त्यानंतरच्या 2-3 वर्षात कोरोना काळामुळे ही मागणी काहीशी मागं पडली. पण ऑगस्ट 2023मध्ये आंतरवाली सराटी इथं मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या आंदोलनामुळे मराठा समाज बांधवांमध्ये पुन्हा एकदा एकजूट निर्माण झाली.
एक मराठा लाख मराठा घोषणा देत आरक्षणासाठी वज्रमूठ तयार झाली. मनोज जरांगे पाटील यांनी 2 वर्षांपासून सुरू केलेल्या आंदोलनानं अनेक वळणं घेतली. निजामकालीन नोंदींनुसार मराठवाड्यातील गरीब मराठा बांधवांना आरक्षण देण्याच्या मागणीपासून ते संपूर्ण महाराष्ट्रातील गरजवंत मराठा समाजाला आरक्षण देण्यापर्यंत समाजातील सरसकट सगळ्यांनाच ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या आग्रहापासून ते नात्यागोत्यातील सर्व सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण देण्याच्या मागणीपर्यंत अनेक टप्पे या आंदोलनानं अनुभवले. परिस्थिती बदलत गेली तशा जरांगे पाटील यांच्या मागण्याही बदलत गेल्या. अर्थात कोणत्याही स्थितीत आरक्षण मिळवायचंच हाच त्यामागं त्यांचा उद्देश होता, हे तर स्पष्टच होतं. पण सरकार कायद्याच्या कसोटीवर टिकेल असंच आरक्षण देण्याच्या भूमिकेवर ठाम होतं. दरम्यानच्या काळात सरकारनं विधिमंडळात कायदा करून ACBC अर्थात सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाअंतर्गत 10% आरक्षणाचा कायदा केला. मात्र जरांगे पाटील यांनी या आरक्षणाला विरोध केला आणि ओबीसीतून सरसकट आरक्षणाची मागणी करत मुंबईच्या दिशेनं मोर्चा नेला. हा मोर्चा वाशी इथं आल्यावर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला सगळे सोयरेनुसार कुणबी प्रमाणपत्र देण्याची तरतूद असलेला GR Jarange Patil यांना दिला. पण पुढे त्यावर जवळपास 8 लाखांवर हरकती आल्यानं तो अंमलात येऊ शकला नाही. आता आझाद मैदानावरील आंदोलनानंतर सरकारनं हैदराबाद गॅझेटियरप्रमाणे आरक्षण देण्याचा आणि सातारा गॅझेटियरप्रमाणे आरक्षणाची प्रक्रिया सुरू करण्याचा असे 2 वेगवेगळे GR काढले. म्हणजे एका अर्थानं ACBC नुसार मिळालेलं 10% आरक्षण आणि हे 2 GR ही मराठा समाजाच्या आंदोलनांची फलश्रुती मानावी लागते. आता यापुढे जाऊन या आरक्षणांचा मराठा बांधवांना पुरेपूर लाभ होण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज असताना प्रत्यक्षात मात्र घडतंय वेगळंच. एकीकडं या 2 GRच्या विरोधात OBC नेते एकवटतायत, तर दुसरीकडं मराठा समाजातील नेते अभ्यासक वेगवेगळ्या भूमिका मांडतायत. यामध्ये जरांगे पाटलांच्या आंदोलनांमध्ये सहभागी असलेले कायद्याचे अभ्यासक yogesh केदार, मराठा आरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढा देणारे Vinod Patil, आरक्षण अभ्यासक बाळासाहेब सराटे, मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक सुनील नागणे आणि संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांचा प्रामुख्यानं समावेश आहे. हे सगळे नेते समाजाच्या आरक्षणासाठी आग्रही असले तरी जरांगे पाटलांपेक्षा वेगळी आणि एका अर्थानं व्यापक भूमिका घेत आहेत. त्यांच्या मतांमध्ये भावने इतकीच व्यावहारिकता आणि वास्तविक दृष्टिकोन दिसत असल्याचं सांगितलं जातं. तो मराठा समाजासोबतच राज्याच्याही हिताचा असल्याचे सध्याचं चित्र आहे. मी सांगत होतो पण मनोजदादांनी ऐकलं नाही असं GR आल्यावर वारंवार सांगणाऱ्या योगेश केदार यांनी एका अर्थानं जरांगे पाटील यांच्या कार्यपद्धतीवरच हरकत घेतली आहे. सरकारनं जाहीर केलेल्या नव्या GRच्या कार्यपद्धतीवर बोट ठेवताना केदार म्हणाले, हे वाचून घ्या, मग कळेल मराठवाड्यातील किती मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे ते. ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना याची गरज नव्हती, ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांना याचा फायदा होणार नाही. Vinod Patil यांनीही काहीशी अशीच भूमिका घेतली. या GRमधून मराठा समाजाला काहीही मिळालेलं नाही, कुणबी म्हणून समावेश झाला असं तुम्हाला वाटत असेल तर तसं अजिबात झालेलं नाही, त्यामुळं अधिकाऱ्यांशी वाद घालू नका असं ते समाज बांधवांना सांगतायत. तर मराठ्यांना ओबीसीत आरक्षण मिळालेलं नाही, GRद्वारे हैदराबाद गॅझेट लागू झालेलं नाही असं मत बाळासाहेब सराटे मांडतायत. सुनील नागणे यांनी मराठ्यांना कुणबी म्हणून नव्हे तर मराठा म्हणूनच आरक्षण मिळालं पाहिजे असा आग्रह धरलाय. या सगळ्यांप्रमाणेच प्रवीण गायकवाड यांनी घेतलेली भूमिका महत्त्वाची आहे. मराठा समाजाच्या समस्या आरक्षणानं सुटू शकत नाहीत. खुल्या प्रवर्गातील लोक आरक्षणात आले तर आरक्षणाचं औचित्य संपून जाईल असं परखड मत त्यांनी मांडलंय. अलीकडच्या काळात आपल्या राज्यात प्रादेशिक अस्मितांपेक्षा जातीय अस्मिता तीव्र झाल्यात. मराठा, OBC, SC, ST अशा सगळ्यांनी आरक्षणावरून एकमेकांशी भांडण्यापेक्षा एकत्र येऊन महाराष्ट्र शांत ठेवला पाहिजे. सगळ्यांनी मिळून महाराष्ट्र धर्म जपणं महत्त्वाचं आहे. ही गायकवाड यांची टिप्पणी भावनेच्या भरात वाहवत जाणाऱ्या प्रत्येकाच्या डोळ्यात अंजन घालणारी असल्याचं म्हटलं जात आहे. सगळ्या समाजांना आरक्षण दिलं तर आरक्षणाचं औचित्यच उरणार नाही. खुल्या वर्गातील लोक आरक्षणात आले तर त्याचा उद्देशच संपून जातो. या न्यायमूर्ती PB Sawant यांच्या विधानाचा दाखला देत गायकवाड हे समाजाच्या मूळ दुखण्याकडे लक्ष वेधतायत. शिक्षण महागल्यानं आणि बेरोजगारीमुळे काही प्रश्न उद्भवलेत. या समस्येवर फक्त आरक्षण हे उत्तर नाही असं त्यांचं म्हणणं आहे. या साऱ्या मतमतांतरामुळं मराठा समाज बांधवांमध्ये संभ्रम निर्माण होणं स्वाभाविक आहे. जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळं मराठा समाज एकवटला आणि काहीतरी पदरात पाडून घेतलं हे महत्त्वाचं आहेच, पण त्यामुळं मराठा समाजाच्या या नेत्यांच्या अभ्यासकांच्या म्हणण्याकडं दुर्लक्ष करून चालणार नाही. या मतांवर टीका करण्यापेक्षा आत्मचिंतन करायला हवं. अशा उदार भूमिकेचा केवळ मराठाच नव्हे तर OBC आणि अन्य समाज घटकांनीही पुरस्कार केला पाहिजे. कारण हे दुखणं केवळ मराठा बांधवांचं नाही तर आपल्या एकूणच समाजव्यवस्थेचं आहे असं म्हटलं जातं. त्याची ठणक एखाद्या कायद्याच्या GRच्या मलमपट्टीनं थोडीफार कमी होईलही, पण ती पूर्णपणे शमणार नाही. या दुखण्यावर मुळापासून उपचार करायचा असेल तर जाती धर्माच्या पुढे पाऊल टाकत प्रत्येकाला आपल्यातील महाराष्ट्र धर्म जागवावा लागेल. एकूणच या साऱ्या मतमतांतराबाबत तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.